अनुपम खेरजी यांना आपण पुरस्कार दिला. खरं तर अनुपम खेरजी यांच्याबद्दल काही सांगण्याची आवश्यकताच नाही. अतिशय व्हर्सटाईल अशा प्रकारचा हा कलावंत. आणि खरंच आहे की आपल्या पहिल्याच सिनेमामध्ये सारांशमध्ये सत्तर वर्षाच्या वयाच्या व्यक्तीची भूमिका त्यांनी साकारली आणि आज सत्तराव्या वर्षीही कुठल्याही प्रकारची भूमिका अतिशय बेमालूमपणे, अतिशय सुंदर अशा प्रकारे ते साकारत असतात. आणि मला असं वाटतं की सगळ्या प्रकारच्या भूमिका म्हणजे अगदी ज्याला आपण हास्य कलाकाराची भूमिका असेल किंवा अतिशय इंटेन्स अशा प्रकारची भूमिका असेल, अतिशय संवेदनशील भूमिका असेल, अशा सगळ्या भूमिका या ते पार पाडतात. पण आज त्यांनी माझा एक डायलॉग चोरलेला आहे. ते म्हणाले मी पुन्हा येईन. याचा कॉपीराईट माझ्याकडे आहे, पण काही हरकत नाही, मी तो कॉपीराईट त्यांना निश्चितपणे देण्याकरता तयार आहे. आणि मला विश्वास आहे की त्यांनी सांगितल्याप्रमाणे तीस वर्षांनी पुन्हा या मंचावर ते आपल्याला दिसतील आणि असंच पुढचे तीस वर्ष आपल्या सगळ्यांचं मनोरंजन हे ते करत राहतील.